सकाळी ताज्या फळांच्या वाटीने दिवसाची सुरुवात करा. रसाळ संत्री, बेरीज आणि पालेभाज्या ज्यात भरपूर प्रमाणात वनस्पतीजन्य व्हिटॅमिन सी असतं. ही नैसर्गिक व्हिटॅमिन सी फक्त शरीराला ऊर्जा देत नाहीत, तर आपली प्रतिकारशक्तीही मजबूत करतात. सिंथेटिक सप्लिमेंट्सपेक्षा वनस्पतीजन्य व्हिटॅमिन सी मध्ये अधिक प्रभावी घटक असतात, ज्यामुळे ते शरीरात सहज शोषले जातात आणि आरोग्याला अधिक फायदेशीर ठरतात. तुम्ही तुमच्या दिवसभरात संत्री किंवा लिंबू पाण्याचा घोट घेत असाल तेव्हा तुमची त्वचाही त्याचा लाभ घेत असते. व्हिटॅमिन सी कोलाजन तयार करण्यासाठी आवश्यक असतं, ज्यामुळे तुमची त्वचा तजेलदार, तरुण आणि टवटवीत राहते. व्हिटॅमिन सी असलेल्या आहाराचे प्रत्येक घास तुमची त्वचा सुरकुत्यांपासून वाचवते आणि जखमाही लवकर बऱ्या करण्यात मदत करते. इतकंच नाही तर जेव्हा तुम्ही एखादं मानसिक आव्हान पेलता तेव्हा व्हिटॅमिन सी तुमच्या मेंदूलाही ऊर्जा पुरवत असतं. संशोधन दर्शवतं की व्हिटॅमिन सी मेंदूच्या कार्यक्षमता वाढवण्यात मदत करतं, मानसिक तणावापासून वाचवतं आणि लक्ष केंद्रित करायला देखील मदत करतं. वनस्पतीजन्य व्हिटॅमिन सी म्हणजे फक्त पोषण नव्हे, तर एक संपूर्ण आरोग्यवर्धक शक्ती आहे. आपल्या आहारात विविध फळं, भाज्यांचा समावेश करून आपण फक्त प्रतिकारशक्तीच वाढवत नाही, तर त्वचेसाठी, मेंदूसाठी आणि शरीराच्या वेगवान पुनरुत्थानासाठी देखील मोठं योगदान देतो. आणि म्हणूनच पुढच्या वेळी एखादा स्नॅक निवडताना एक मूठभर बेरीज किंवा व्हिटॅमिन सी असलेली कोणतीही वस्तू घ्या. तुमचं शरीर आणि मन तुम्हाला नक्कीच धन्यवाद देतील, तेही नैसर्गिकरित्या.